नमस्कार, Savita's Kitchenमध्ये मी तुम्हाला आज शाबूचे थालीपीठ करून दाखवणार आहे. शाबूचे थालीपीठ उपवासासाठी नेहमी आपण खिचडी खाण्यापेक्षा अशी थालीपीठ करून खाल्ले की पचनास हलके असते. चला तर मग करूया. त्यासाठी मी बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे. हा राजरी रात्री भिजत घातलेला शाबू आहे. दोन वाटी शाबू घेतलेला आहे मी. आता आपण ह्याच्यात बटाटा मॅश करून घालायचा आहे. मी तीन बटाटे घेतलेले आहेत, व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहेत. आपण आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालूया. मिरची पूड घालायची आणि चवीपुरतं मीठ. मिरची पूड आपल्या तिखटाप्रमाणे घातली तरी चालेल, आपल्याला कशी हवी असेल तशी. आता आपण वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण जशी शाबू वड्याला क शाबू वड्यासाठी कशी तयारी करतो तशीच करायची आहे. सर्व व्यवस्थित असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आज मळून झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यातलं एक गोळा करून घ्यायचा, असा गोळा करून घ्यायचा आपण. आता आपण पॅनमध्येच डायरेक्ट तेल टाकायचं आहे थोडं आणि त्यामध्येच थालीपीठ आपण थापून घ्यायचे आहे. थापून घेताना थोडा पाण्याचा हात लावला तरी चालतो. पाण्याचा हात थोडा लावून घेऊन आपण असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवर भाजण्यासाठी ठेवूया. थोडं तेल टाकून घेतलेले वरून. आता हे वाफण्यासाठी आपण वरती झाकण ठेवूया. दहा मिनिट पाच ते दहा मिनिटात आपलं थालीपीठ वाफून निघेल. थालीपीठ छान असं वाफलेलं आहे. आता आपण पलटी टाकून परत एकदा भाजू शकतो. बघा, छान खरपूस भाजून आलेले थालीपीठ. आपलं थालीपीठ तयार झालं. आपण दह्यासोबत पण खाऊ शकतो, तसेच आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकतो. ही थालीपीठ खाल्ल्याने आपल्याला पोट भरून येते. उपवासा दिवशी खूप छान असा हा आपला डिश तयार होतो. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका.